जय श्री पतलू से उन राजे निर्वात कर ले जिनके वजन सोए जय जय सब मुरली से भाजी खादा जैसे होते जैसी काजी वास्तविक से वैसे कांग्रेस स्वच्छ या सगळ्यांचे सहकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असले आपण स्वतः महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्याचे आमदार बंदी बनले एका कार्यक्रमाच्या निमित्तानं चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण उपस्थित आहोत शिंदेसाहेबांचा चौऱ्याऐंशी हा वाढदिवस मी माहीत नव्हतं ते चौऱ्याऐंशी वर्षाचे झाले माझ्यापेक्षा साडेआठ महिन्यांनी ते लहान आहेत असं जोडा कसे वाटतात त्यांचा सत्कार सत्काराचं उत्तर हे शेवटी असतं पण माझ्यापेक्षा लहान असताना सुद्धा कागळी करता नीज वाढला शेवटीवाला त्यांनी सांगायला लागले मी बघा आहे तुमच्यापेक्षा आठ वैज्ञानिक वेळ मी ठरलो आहे त्यामुळे दाद भंडरीत आमच्या नाजी लागू नका ना शेवटी तुमचा सन्मान आहे हे हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी आले तुमच्या सन्मानाच्यासाठी आणि तुमचे विचार ऐकायच्यासाठी <mileleben> 아, 낳는데? 우리 집에 패지하자 하여튼, 패턴자님, 똥던소라 야채까지 알수 있다니라. 신자하가알수 있다니, 못차가, 아주, 와도, 깜짝 놀게라. 가시다나, 브라이, 은바이, 낙이, 식생, 와도, पोलीस खात्याची नोकरी केली हळूहळू समाजकारणाची आस्था निर्माण झाली विधिमंडळामध्ये आले मंत्रिमंडळात आले मुख्यमंत्री झाले राज्यपाल झाले केंद्रामध्ये मंत्री झाले एवढी फक्त कोणाच्या आयुष्यामध्ये कधी मिळत नसते मी सुद्धा अनेकदा सत्तेमध्ये होतो पण यांच्या इतका कालखंड किंवा वेगळा फणा हा मलाही कधी जमलेला नाही आणि हे त्यांचं वैशिष्ट्य आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण सत्ता कधी डोक्यात जाऊन दिली नाही पाय नेहमी जमलेलंच ठेवली आणि सामान्य माणसाची बांधणी कधी शोधली नाही आणि त्या त्याचमुळं आज एवढ्या संख्येनं त्यांचा सन्मान करण्याच्यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वजण उपस्थित आहोत हे त्यांच्या कर्तृत्वाचंही असेल कर मी असंच होतो अनेक गोष्टी जवळून बघितल्या कधी नाटकात काम केली आता काही वेळी साधला अनेक उद्योग केले पुण्याच्या लॉ कॉलेजमधनं फजवी पोलीस खात्या थेट मारायला जाईल एक दिवशी मी जाऊन सांगितलं की सुधीर गोजी आता हा हाकी जे सोला आता खाली टिकलं त्याला हा पण खाकी पोलिसांचा युनिफॉर्म सोडून असा दुसरा युनिफॉर्म आमच्याकडचा चाके हो <laughs> करा त्यांनी होम्ही त्यांच्यासाठी एक जागा निवडली ती जागा करवायची आम्ही लोकांनी ठरवलं मी महाराष्ट्र काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी होतो वसंतदा अध्यक्ष होते चव्हाण चव्हाणसाहेब होते आणि आम्ही या सगळ्यांना फोटवलं की अतिशय अभ्यासू आणि उद्या भवितव्य असलेला असा हा तरुण आहे त्यांना कर्माचा जागा द्या नाही झालं मी तर त्यांना राजीनामा द्यायला सांगितला नोकरी दिली आणि कर्माला कायफाही स्वन्या घर त्यांना तिकीट दिल्या गेल्या अशी चिंता होती माझ्यासारख्याला की सरकारला नोकरी करत शोधा लावली आणि आता आमदार की न्याय नाही करायचं काय मला दे काय काळजी करू नका आपण यातनं बाहेर सोडू बाहेर स्वरायचं ठरवलं आणि दुर्दैवानं काही महिन्यात काय पाहणी सोनाने वाढली जागा नोकरी झाली पुन्हा आम्ही गेलो चव्हाण साहेंच्या घडं आणि चव्हाण साहेबांनी सांगितलं की या सगळ्याला महाराष्ट्राच्या भविषव्याच्यासाठी संधी देणं याची गरज आहे त्यांना तिकीट दिलं आणि ते आणि मी करणार आलो नामदेव दत्तांचे नेते होते निवडणूक केली आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल नामदेवांच्याकडे निवडणुकीची सगळी जबाबदारी होती पक्षाच्या वतीनं पंधरा हजार रुपये त्यांना दिले निवडणुकीचा खर्च त्या टा झाला आणि अडीच हजार रुपये शिल्लक राहिले आणि ते अडीच हजार नामदेव आणि फळत केले हे चालीचं होतं त्या काळाच्या नेतृत्वाचं पक्षामध्ये काम करण्याच्या संबंधी आणि तिथून महाराष्ट्राच्या विधानसभेत गेल्याच्या नंतर हे ग्रस्त थांबलेच नाहीत मला असं होतं की वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याकडे घेऊन मी त्यांना गेलो मंत्रिमंडळात घ्या म्हणून काय आमच्याकडनं काही झालं नाही पण थोड्या दिवसानं त्यांना राज्यमंत्री म्हणून केलं आणि तेव्हा जी सत्ते म्हणजे गेली सीएम, था, था, ते आमदार मंत्री सी एम केंद्रीय मंत्री राज्यपाल पक्षाचा अध्यक्ष पक्षाचा जनरल सेक्रेटरी काय असेल असेल ठेवल्या सगळ्या जागा या व्यवस्थाने घेतल्या माणसं बुद्धी काम करून दाखवलं इतिहास निर्माण केला आणि म्हणून अशा कर्तृत्वाने केल्या नेतृत्व होता संजय गांधी असेल सोनिया गांधी असोत राजीव गांधी असोत अलीकडच्या काळाचे राहुल गांधी असो या पक्षाच्या सगळ्या देशांनी त्यांचा सन्मान केला आणि तो सन्मान केल्याचं त्यांचं कर्तृत्व हे त्यांनी स्वीकारलं होतं आणि त्यामधून आज हे जागी निश्चित दिसतंय तुमचा तालुका तुमचा दिल्ला महाराष्ट्राचा एक इतिहास निर्माण करणारा दिला आहे 私はそれを考えている人たちがそれを考えている人たちがいる人たちがそれを考えている人たちがそれを考えている人たちがそれを考えている人たちそれを考えているたちがそ i を考えている人たちがいる人たちがそれいる人たちがそれを考えている人たちれる人たちがそれをそれを考えているいいる人それを考えていそれをる人たたそれるいるが आणि त्या शहराचा आणि त्या जिल्ह्याचा चेहरा हा बदलण्याच्यासाठी सत्तेचा वापर कसा करायचा याचा आदर्श हा त्यांनी दाखवलेला आहे ते आणि मी एका दृष्टीनं भाग्यवानाव अनेकांच्या आम्हाला जिल्ह्यात काम करायला मिळालं मी स्वतः भारतासाठी फायदेपुरती होतो शंकररावजी महत्वासाठी सर्वसामान्य माणसाला संघटित करून सामान्य माणसाचं नेतृत्व करून एक संस्थात्मक उभारणी कशी करायची असते याचा आदर्श महिते साहेबांनी त्या काळामध्ये केलेला होता नामदार दक्ष व्यक्ती माणसं जोडण्याची कला असली तेही व्यक्ती असतो या जिल्ह्यामध्ये पाहिलं मी कसं कालच्या कालकृंशी असताना जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष जाधव होते उत्तर भारताचं काम त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये केलं अवजा असतील विठ्ठलराव शिंदे असतील नामदेव असतील अनेकांची नावं घेतात की माणसं सामान्य कुटुंबात नाही पण त्यांनी सामान्याचं वर आणि सामान्यांचा विचार कधी शोधला नाही आणि या सगळ्या लोकांच्यावर मला किंवा सुशील कुमार शिंदेना काम करण्याची संधी मिळाली आमच्या व्यक्तिगत जीवनाचा तो ठेवा होता ही गोष्ट मी कधी विसरू शकत नाही मला आनंद आहे की शिंदेने जे काही कर्तृत्व दाखवले त्या कर्तृत्वाची नोंद महाराष्ट्राने देशाने घेतली हे सगळं खरं असलं पण घरच्या लोकांनी नोंद घेणं आणि घरच्या लोकांनी सन्मान करणं याला एक वेगळं फळं आहे आणि तो वेगळे फळं आज रंजेशीर असेल धैर्यशील असेल त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी दाखवला त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो साहेबांना शुभेच्छा देतो त्यांनी काही चौदाशी वगैरे झालं हे डोक्यातनं काढला आपल्याला मधीमध्ये कुतरे तुम्ही काही चिंता करू नका आपण आणखी सोडून जाऊ तुम्ही काही म्हणलं तर हातात घेतलेलं काम सोडायचं नसतं हा असा प्रगातल्या अनेक वर्षाचा आणि त्यामुळे तुम्ही असंच काम करत राहा नव्या फिरीला मार्गदर्शन करा अनेक कर्तृत्वान नवी फिरी महाराष्ट्रात तुम्ही करून यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र हा महाराष्ट्र पुन्हा एकदा देशाचा एक महत्वाचा राज्याचा भाग आहे हे दाखवण्याची खबरदारी नवी फिरी घेईल त्या नव्या फिरेच्या तुम्ही मी आणि अन्य सहकारी हे कथाक्षणे त्या ठिकाणी वर राहावं एवढंच या ठिकाणी सांगतो आणि त्यासाठीच तुमची प्रकृती उत्तम राहावं तुमच्याकडून लोकांची सेवा घडव हेच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द सह धन्यवाद साहेब मनपूर्वक धन्यवाद आणि यानंतरची विनंती आजच्या कार्यक्रमाच्या